मित्रांनो, 7 मे 2025 नुसार भारतानं पाकिस्तान विरुद्ध यशस्वी केलेल्या ऑपरेशन सिंदूरनुसार भारतानं पुन्हा या जगाला दाखवून दिलं की हा देश माफ करतो पण विसरत नाही. OperationSindoor हे फक्त भारत देशानं पाकिस्तान विरुद्ध केलेली एक लष्करी कारवाई नव्हती, तर हे होतं भारत देशाचं एक शौर्याचं, धैर्याचं आणि पहलगाममध्ये झालेल्या हिंदू लोकांच्या विरुद्धामध्ये झालेल्या अत्याचाराचं, हिंदू लोकांवर झालेल्या अन्यायाचं आणि हिंदू लोकांच्या वाहिलेल्या रक्ताचं आणि पुसलेल्या हिंदू माता माऊल्यांच्या सिंदुराचं प्रतीक. ज्यावेळेस भारत देशातील काश्मीर राज्यामध्ये पहलगाममध्ये हमला झाला, त्यावेळेस त्या ठिकाणी हिंदू धर्मातील लहान मुलं, हिंदू धर्मातील नवीन लग्न झालेली जोडपं, त्या ठिकाणी फिरायला गेलेल्या व्यक्तींची जात विचारून त्या ठिकाणी त्यांचे कपडे काढून सर्व पडताळणी करून त्यांच्यावर गोळ्या घालून मारण्यात आलं. धर्म विचारून ज्यांचा धर्म हिंदू आहे त्यांना गोळ्या घालून त्या ठिकाणी ठार करण्यात आलं. मित्रांनो, काय चूक होती त्या हिंदू लोकांची? धर्म हिंदू आहे म्हणून मरावं लागलं, धर्म हिंदू आहे म्हणून आपल्या छातीवर गोळ्या घ्यावा लागल्या. भारत देशातील माता माऊल्यांचा सिंदूर पुसला गेला. मित्रांनो, कशासाठी? तर फक्त धर्म हिंदू आहे म्हणून एवढा अन्याय अत्याचार सहन करावा लागला. मित्रांनो, ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना घडली त्यावेळेस प्रत्येक हिंदूच्या हृदयामध्ये आग लागली होती, प्रतिशोधाची ज्वाला उसळ्या घेत होती. परंतु ज्यावेळेस भारत देशानं पाकिस्तानकडून ह्या सर्व घटनेचा प्रतिशोध घेतला, ज्यावेळेस OperationSindoor सक्सेस झालं, ही गोष्ट कानावर पडली, त्यावेळेस प्रत्येक हिंदूच्या हृदयामध्ये थंडक निर्माण झाली. मित्रांनो, या सक्सेस झालेल्या ऑपरेशन सिंदूरला पाहून परत पाकिस्तान भारत देशाच्या विरोधात आक्रमण करू शकत नाही आणि जरी विरोधामध्ये लढाई केली, आक्रमण केला तरी सुद्धा पाकिस्तानने कधीच विसरायचं नाही.
हम बाप हैं तुम्हारे, तुम बेटे हो हमारे, हमसे डरा करो.
या ऑपरेशन सिंदूर नंतर मी पाकिस्तानला एकच सांगतो की हे नव भारत बीजेपी सरकार आहे भावा, हे घरात घुसून मारतं आणि शत्रूच्या हृदयामध्ये धडकी भरवतं. पाकिस्तान विरुद्ध हे ऑपरेशन सक्सेस झालं आणि सक्सेस झालेल्या ऑपरेशनला भारत देशातील सैनिक दलांनी OperationSindoor अशा प्रकारचं नाव दिलं, कारण प्रत्येक हिंदू मातेच्या पुसलेल्या सिंदूराचा प्रतिशोध म्हणून हे ऑपरेशन केलं गेलं. तर मित्रांनो, धन्यवाद. मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि प्रत्येक वेळेस तुम्ही आपले माझे व्हिडिओ पाहतच असता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपल्या हिंदू धर्मातील ग्रंथानुसार माहिती देत असतो, पण ज्या वेळेस ही घटना माझ्या कानावर पडली त्यावेळेस एवढा आनंद झाला आणि मला असं वाटलं की ही गोष्ट आपल्या प्रेक्षकांना, आपल्या सबस्क्रायबरला नक्की शेअर करावी. मित्रांनो, आनंद वाटल्यानं वाढत असतो. आणि मित्रांनो, सर्वात आनंदाची अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या हिंदुत्वनायक यूट्यूब चॅनलचे आज 1000 सदस्य झालेले आहेत. त्यामुळे असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण असेच येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय श्रीराम.